ताईंना एवढीच मागणी करणार आहे की आमच्या केसमध्ये तात्काळ SIT CID स्थापन करा, कारण 15 महिने झाले केस दाबलेली आहे. आता suresh Dhas साहेबांमुळं काहीतरी वाचा फुटली आहे, त्याच्यामुळं आम्हाला न्याय द्या, न्यायाचीच अपेक्षा आम्हाला फक्त आहे परिवाराला.
हं.
एवढीच मागणी करायची की SIT CID स्थापन करून आमच्या केसची चौकशी चालू करा.
काय माहिती मिळाली अजून?
पथकाकडून आम्हाला सध्याला तर काहीच माहिती नाही आहे. मग तर त्यांचं चालू आहे परळीमध्ये चौकशी ते करणं. मग तर एवढं आहे की सानप सर जे दारात गेले ते आरोपीच्या, मग आरोपी त्यांना माहिती असतील ना, तरी पण ते त्यांच्या पद्धतीनं चौकशी करतायत, त्यांच्या पद्धतीनं करू जा.
हं.
मग तर 15 महिने झालं त्यानं काहीच केलं नाही आहे. आणि आता तरी मला एवढी प्रशासनाकडून अजून असमाधानकारकच आहे मी. जोवर आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मी असमाधानकारकच राहील.
या ठिकाणी काय अपेक्षा करताय?
मंत्रिमंडळातून एवढंच की आम्हाला न्याय द्या आणि SIT आणि CID स्थापन करून इथल्या पोलिसांची, अधिकाऱ्यांची सगळ्यांची चौकशी करा, त्यांचे CDR काढा किंवा नार्को टेस्ट करा, तुम्हाला सगळे आरोपी निष्पन्न होऊन जातील.
ते त्याच्याबाबत काय सांगाल?
हां, मी 15 दिवसाचं उपोषणावर तर ठामच आहे ना. आता 8 दिवस झाला मी SP सरांची भेट घेऊन अद्याप आम्हाला काहीच त्याचा तपास दिलेला नाही आहे. मग आता पुढल्या मंगळवारी मी जाऊन उपोषणाला बसणार आहे.
कुठं असणार आहे ते उपोषण?
उपोषण Beed मध्ये SP ऑफिससमोर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.